नमस्कार, मी नंदिनी गायकवाड, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. संपूर्ण जगाला हैराण व परेशान करून सोडणाऱ्या कोरोना विषाणूला आज जवळपास वर्ष होत आहे. यामागील एक वर्षात संपूर्ण जगाचे अर्थचक्र कोलमडून गेले आहे. अनेक व्यापारी, व्यावसायिक, उद्योजक यांच्या व्यवसायावर खूप मोठ्या प्रमाणात खोलवर परिणाम झाला आहे. हातावर पोट भरणाऱ्या तथा मोलमजुरी करून जगणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांचे काय हाल होत असतील याचा विचार शासन यंत्रणेने करणे आवश्यक आहे. जेव्हा लस उपलब्ध नव्हती तेव्हा अख्खं जग हैराण व परेशान झाले होते. जगातील वैद्यकीय क्षेत्रातील शास्त्रज्ञ कोरोना प्रतिबंधात्मक लस शोधण्याच्या व तयार करण्याच्या मार्गावर लागले. जेव्हा ही लस नव्हती तेव्हा जगातील सर्व नागरिक या लसीची आतुरतेने वाट पाहत होते. तब्बल एक वर्षानंतर ही लस उपलब्ध झाली असून सध्या ही लस शासकीय हॉस्पिटलमध्ये 45 ते 60 वयोगटावरील नागरिकांना मोफत दिली जात आहे. तर खाजगी रुग्णालयामध्ये 250 ते 350 रुपयामध्ये ही लस उपलब्ध करून देण्यात आली आहे. तरी खाजगी रुग्णालयामध्ये विकत मिळणाऱ्या लसीचाही खर्च त्या त्या जिल्ह्यातील, तालुक्यातील पालकमंत्री, आमदार, खासदार, दानशूर व्यक्ती, सामाजिक राजकीय संघटना, उद्योजक यांनी सामाजिक बांधिलकी म्हणून पालकत्व स्वीकारून करावा, अशी मागणी प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र राज्याचे बीड जिल्हा संपर्क प्रमुख Vaijnath Gaikwad यांनी केली आहे.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रो, कोरोना विषाणूने अख्खं जग परेशान केले असून गेल्या वर्षभरामध्ये सर्वसामान्य व्यक्ती, व्यापारी यांनी कशा पद्धतीनं जगलं भोगलं ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. जोपर्यंत कोरोनाची लस नव्हती तोपर्यंत अख्खं जग या कोरोनाच्या लसीची देवासारखी वाट पाहत होतं. संपूर्ण जग या कोरोनामुळे हतबल झाले आहे. बऱ्याचशा व्यापाऱ्यांचे धंदे बसले आहे. गोरगरीब मजुरांना हाताला काम नसल्यामुळं तेही हतबल झाले आहे. अशा परिस्थितीमध्ये तब्बल एक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आता ही लस गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये, खाजगी हॉस्पिटलमध्ये उपलब्ध झाली आहे. साधारणतः वयाच्या 60 ते 45 वयोगटातील नागरिकांना गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये ही लस मोफत दिली जात आहे, तर खाजगी रुग्णालयामध्ये ही लस साधारणतः 250 ते 350 रुपयापर्यंत उपलब्ध झालेली आहे. खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांचे आर्थिक चक्र थांबल्यामुळे आज खाजगी हॉस्पिटलमध्ये जी लस विकत दिली जात आहे 250 ते 350 रुपयेपर्यंतची, ही लससुद्धा एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्या त्या जिल्ह्यातील पालकमंत्री, आमदार, खासदार, छोटे मोठे किंवा सक्सेसफुल असे उद्योजक यांनी पालकत्व स्वीकारून खाजगी दवाखान्यामध्ये जी लस विकत दिली जात आहे ती लस किंवा त्या लसीचा खर्च त्या त्या जिल्ह्यातील पालकमंत्री, खासदार, आमदार व उद्योजकांनी उचलावा, पुढे होऊन येऊन उचलावा, अशी आम्ही प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र राज्य बीड जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने मागणी करत आहोत. जय हिंद.